नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
बघा, हे वेटिंग रूम ह्या बाजूला लॉन्ज एरिया सगळा घेतलेला आहे वेटिंग. इथे चहाचा स्टॉल वगैरे हे केलेला आहे आणि ह्या बाजूला आपण पूर्ण टॉयलेट हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे गार्डनिंग केलेलं आहे सगळं घेतलेलं आहे या बाजूला. ते लोकांना इथे आपण बसायला वगैरे पण टाकणार आहे गार्डनिंग ह्याच्यामध्ये. आणि आपल्याकडे असतात हा साधारण 30 फूट आहे. 4000. 3000. त्या बाजूला तिथे लोकांचा बस थांबा असाच आहे ना, बघ इथं बसायला केलेलं आहे.
शेड येणार आहे का?
हा हा, बस या बस ना.
ते शेड आहे ना ते बस बसायच्या ठिकाणी.
इथे ना बस येणार नाही का?
नाही, वरती शेड.
गार्डन आहे ना, हे गार्डन आहे.
गार्डन, हे गार्डन आहे.
हे गार्डन.
बसायचा एरिया हा आहे.
हा, तुम्हाला
लक्षात घ्या, बसायचा एरिया हा आहे. वरती ही सगळी झाडं आहेत ना, त्यामुळे कसं काय हे बसायचं हा, म्हणजे हा फाउंटन आहे.
बसायला केलं तुम्हाला. तो तुला बॅनर दिला ना त्याच्यात
नवी मुंबईतील प्रवाशांसाठी अद्ययावत असे बस डेपो तयार होणार. नवी मुंबईच्या पोलादी नेतृत्व, जे बोलते ते करणाऱ्या बेलापूर विधानसभेच्या आमदार Mandatai Mhatre यांच्या आमदार निधीतून महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सहकार्याने वाशीतील पनवेल सायन हायवेवर पनवेलकडे जाणाऱ्या बस स्टॉपजवळ अद्ययावत असं बस डेपो तयार करण्यात येणार असून या डेपोचं भूमिपूजन सोहळा आमदार Mandatai Mhatre यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी ओमप्रकाश पवार, ज्येष्ठ पत्रकार विश्वरथ नायर, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी विकास सरोदे, जनार्दन सुतार, पांडुरंग आमले, प्रताप भोसकर, रामकृष्ण अय्यर, महेश दरेकर, शशी भानुशाली तसेच अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरच नवी मुंबईतील प्रवाशांसाठी सुसज्ज असा बस डेपो सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार असल्याचे आमदार Mandatai Mhatre यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा व आयकॉन बेल दाबा.
तुमच्या अथक प्रयत्नाला यश आले ते म्हणजे महाराष्ट्र भवन. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही आता म्हणाले की आपत्कालीन भवन असणं सुद्धा फार गरजेचं आहे, की कुठल्याही शहरामध्ये नाही आणि नवी मुंबई हे 21व्या शतकातलं शहर असल्यामुळे तिथे ते होणं गरजेचं आहे. ही तुमची मागणी काय सांगाल त्या संदर्भात?
मी नेहमीच पालिकाचे अधिकारी असतील, नार्वेकर साहेब, त्याच्या अगोदरचे सिडकोचे MD असतील, त्यांना नेहमीच सांगते की आपल्याकडे आपत्कालीन भवन हे पाहिजेच पाहिजे. एखाद्या बिल्डिंगला आग लागली किंवा एखादी इमारत कोसळली किंवा एखादा महापूर आला, काही आपत्ती या शहरावर येऊ शकते. एवढं मोठं सुंदर शहर आहे, ज्याला आपण देशामध्ये स्वच्छतेमध्ये पहिलं पारितोषिक घेतो, अशा शहरामध्ये आपत्तीकालीन भवन असलं पाहिजे. महाराष्ट्र भवन होते, मेडिकल कॉलेज होते, त्याच्यानंतर हॉस्पिटल होते, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण आपत्तीकालीन भवनसुद्धा होणं फार गरजेचं आहे आणि पुढचा माझा 24मधला प्रयत्न तोच राहणार आहे. धन्यवाद.
आज मान्य आमदार सौ Mandatai Mhatre यांच्या आमदार फंडातून इथे वाशी बस डेपोचं आपण सुशोभीकरणाचं काम घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याच प्रयत्नातून सायन पनवेल हायवे इथे बजेटमधून ताईंच्या ह्याच्यातून 20 कोटीची कामं मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये वाशी जंक्शनचं काम, बेलापूर जंक्शनचं काम, तसेच नेरूळ आणि वाशी फ्लायओव्हर येथील डाम मास्टिकचं काम असे कामं मंजूर करण्यात आलेली आहेत आणि ह्या कामाचं उद्घाटन ताईंच्या हस्ते एक पुढील 8 ते 10 दिवसातच घेण्यात येण्यात येईल. असंच नवी मुंबईमध्ये ताईंच्या माध्यमातून आपण नवीन नवीन उपक्रम साजरे करून एक लोकांच्या ह्याच्यासाठी, लोकांचा अटॅचमेंटसाठी आपण प्रयत्न करत आमच्या साबा विभागामार्फत आम्ही ताईंबरोबर त्यांच्या सहकार्याने काम करून एक नवी मुंबईकरांना चांगली कामातनं भेट देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. हे हीच एवढीच गवाही आमच्या साबा विभागामार्फत देण्यात येईल.
खरंच ताईंची इथे दूरदृष्टी दिसते. ताईंच्या माध्यमातून सायन पनवेल हायवेवरती अनेक कामं झालेली आहेत. ठिकठिकाणी बसेसची सोय केलेली आहे, जिथे महिलांचं आणि पुरुषांचं टॉयलेट तिथे त्यांनी निर्माण केलेली आहे आणि जिथे गरज असेल तिथे ताईंची नक्की तयार होत आहे, बस स्थानक तयार होत आहे आणि अशा ठिकाणी रोज 20,000हून अधिक प्रवासी इथे प्रवास करतात. अशा प्रवासाचे अनेक ठिकाणी त्यांची खूप हालत होते, त्यांना बसण्याची जागा नाही आहे. त्याच ठिकाणी ठिकठिकाणी अनधिकृत स्टॉल बांधलेले आहेत, त्यामुळे त्यांना उभं राहता सुद्धा येत नाही, चालता सुद्धा येत नाही. आणि हे ताईंच्या नजरेआडून गेल्यानंतर ताईंना जी संकल्पना सुचली आहे ही खरोखर वाखाणण्यासारखी आहे आणि या संकल्पनेतून आज इथे एक चांगल्या प्रकारचं हे इथे बस स्थानक बनत आहे. या स्थानकाचा उपयोग नक्कीच पुढील काळामध्ये प्रवाशांना वाशी तसेच आसपासच्या सगळ्या परिसरातील लोकांना भेटणार आहे. आणि हे स्थानक इतक्या चांगल्या प्रकारे बनणार, जिथे जिथे तुम्हाला गार्डन बघायला भेटणार आहे, व्यवस्थित बसण्याची जागा आहे, चांगला लॉन्स आहे, 4000 स्क्वेअर फूटचं हे बांधकाम इतक्या अतिशय चांगल्या प्रकारे बनणार आहे आणि हे एक मला असं वाटतं एक लँडमार्क तयार होणार आहे हा वाशीचा. आणि खरोखरच ताईंच्या या कामाबद्दल ताईंचे मनपूर्वक आभार.